ऐकू येत होता मामांच्या कानावरती. मामांचे पाऊल त्या बासुरीच्या सुंदाकडे चालू लागले. मुळे महाराज झाडांखाली बसलेले होते, बासुरीचा सुंद वाजा येत होते आणि मामा जाऊन तिथं बसले आणि त्या बासुरीच्या सुंदामध्येच मामा रंगून गेले. बाळू मामांनी ती भूत बाधा काढली, ते पैसे जमवले आणि मामांचा एक सेवेकरी होता, त्याचं नाव मरग्या. तो मरग्या त्या पगडी असायची, त्या पगडीमध्ये न मोजताना ते पैसे ठेवत असायचा, तो पैसे ठेवत असायचा. आणि मामा तिथं त्या मुळे महाराजांजवळ गेले आणि मुळे महाराजांनी बासुरी बंद केली आणि डोळे उघडले आणि सांगितलं, बाळू आलास, मग आलास तर आलास, माझी गुरुदक्षिणा कुठं आहे? मामांनी मुळे महाराजांना पहिला प्रश्न केला, महाराज तुमची गुरुदक्षिणा किती आहे ती तरी सांगा. मुळे महाराजांनी सांगितलं, माझे एकशे वीस रुपये आहेत. मरग्याला बोलवलं आणि ते पैसे मोजायला लावला. त्या क्षणी एकशे वीस रुपये भरले. त्या दिवसापासून मामांनी मुळे महाराजांना गुरु मानला. न मोजताना न कुणी मामांनी गाठ मनात ठरवलेली होती की जो कोणी माझ्या पैशाचा आकडा सांगेल तोच माझा गुरु असेल. मामांनी त्या दिवसापासून मुळे महाराजांना गुरु मानला आणि ती गुरुदक्षिणा मुळे महाराजांकडे दिली आणि मामांनी तिथून गुरु मुळे महाराजांचे चरण धरले आणि मामा तिथून मेंढराकडे आले. काही मामांनी ती गुरुदक्षिणा दिली आणि मामाने सांगितलेलं होतं मुळे महाराजांना, तुम्ही पंढरपूरला गेल्यानंतर जे आंधळे